मित्रांनो राम राम, मी कृष्णा अत्रे आणि आपण बघत आहात माझा संवाद. आपल्या ग्रामीण भागामध्ये एक म्हण आहे पहा, तुम्हाला आठवत असेल, आ बैल मुझे मार किंवा आपल्याच पायावर कुऱ्हाड मारून घेणं, हे जे काय <clears throat> वेगवेगळ्या म्हणी प्रचलित आहे आपल्या ग्रामीण भागामध्ये म्हणा, सगळीकडेच असतात, हिंदीमध्ये पण आहे आ बैल मुझे मार, म्हणजे हिंदीमधलीच म्हण आहे ती, पण मराठीत सुद्धा ती तेवढ्याच प्रखरतेने तेवढ्याच याने ती वापरली जाते की आपणच आपले नुकसान आपल्या हाताने करून घेणं या अर्थी ती म्हण वापरली जाते मित्रांनो. आता मी हे तुम्हाला का सांगत असेल तर रविवारचे जे रविवारी झालेल्या सभेमध्ये लालूप्रसादयादव यांनी मोदींवर अटॅक करताना कुऱ्हाड आपल्या पायावर मारून घेतलेली आपण ऐकलं असेल मित्रांनो. कालच्या धरून सगळ्या प्रसार माध्यमांमध्ये ती बातमी मोठ्या प्रखरतेने जाणवते, दाखवली जाते आणि त्याच्यावर मोठमोठ्या डिबेट पण सध्या चालू आहे, आपण ऐकत असेल मित्रांनो. तर परिवारवाद विरुद्ध मैं मैं हूँ मोदी का परिवार, बरोबर, मैं हूँ मोदी का परिवार ही जी काही टॅगलाईन सध्या जोरात चालू आहे, सगळे हॅशटॅग वगैरे काय सोशल मीडियामध्ये भाजपचे जे कार्यकर्ते म्हणा, पंतप्रधान मोदीवर प्रेम करणारे लोक म्हणा, यांनी आपलं <clears throat> bio हे चेंज केलेलं आहे आणि मैं भी मोदी का परिवार म्हणून ती टॅगलाईन वापरायला सुरुवात केलेली आहे. आता हे असं का झालं मित्रांनो, तर रविवारी बिहारचे लालू प्रसाद यांनी एक मोठी रॅली काढलेली होती. त्या रॅलीत भाषण करताना किंवा त्या सभेमध्ये भाषण करताना सगळे इंडिया गठबंधनचे सगळे कार्यकर्ते म्हणजे राहुल गांधीपासून टोटल सगळे लोक त्या सभेला हजर होते आणि तिथं ते सभा एकता की ज्यांची सजा चालू आहे, परंतु <laughs> आपण म्हणतो ना जामीन, आजारपणाच्या जामीनदारावर ते जामिनावर ते बाहेर आलेले आणि त्या सभेमध्ये त्यांनी मोदींवर आघात करताना, मोदींवर टीका करताना, मोदींना कुठं परिवार आहे बाबा, ते आमच्या परिवारवादावर टीका करतात, मोदींना कुठं परिवार आहे, त्यांना तर कोणी म्हणजे मुलं बाळ नाही, काय नाही, अमकं नाही, <clears throat> अशी टीका केली. त्यानंतर मोदींच्या आईंचं ज्यावेळेस निधन झालं किंवा ते निधन झालं त्यानंतर त्यांनी ती केस का ओपन केले नाही बाबा, आपल्याकडे खौर म्हणतात, आपल्या घरचं कोणी जर अपतेष्ट गेलं तर घरातले सर्व पुरुष मंडळी ओपन करत असतात, खौर करत असतात, जी चम्मन दाढी वगैरे सगळे केस काढून टाकत असतात, काही काही दहाव्याला करतात, काही काही अंत्यविधीच्या दिवशीच करतात. असे आपल्या ग्रामीण भागामध्ये आपल्या सगळीकडे अशी प्रथा आहे भारतामध्ये, प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या धर्माच्या वेगवेगळ्या जातींच्या वेगवेगळ्या प्रथा आहे. परंतु मोदींनी आईचं निधन झाल्यानंतर केस ओपन का केले नाही याच्यावर पण त्यांनी टीका केली. म्हणजे हे लोकांना कळत नाही मित्रांनो, विरोधी पक्षांना, जो जो मोदींवर तुम्ही अटॅक करणार त्याचं बुमरँग होऊन आपल्या अंगावरच पडणार आहे, आपल्यावरच येणार आहे. तसंच कालची घटना झाली की मोदींच्या परिवारावर किंवा मोदींनी मोदींवर टीका करताना मोदींना परिवार नाही असं सांगितलं आणि मोदींनी आज नाही, ज्यावेळेस ते राजकारणात आले त्याच वेळेस सांगितलं की मी ज्यावेळेस घर सोडलं, माझं सतरा अठरा वर्षात असताना किंवा पंधरा सोळा वर्ष असताना घर सोडलं, तर तोच त्यावेळेस मी निर्णय घेतला की पूर्ण देशच माझा परिवार आहे, मी समाजासाठी काम करणार आहे, मी समाजाला वाहून घेतलेलं आहे. त्यामुळे त्यांनी परिवार त्यांच्या घराच्या कुटुंबात परिवार सुद्धा सोडला. आपल्याला माहिती आहे किती अख्खा भारतभर ते पायी हिंडलेले, अख्ख्या भारतभर त्यांनी हिंडलेले. म्हणून आज ज्या काही वेगवेगळ्या योजना आपल्याला येतात ना मित्रांनो, ज्या ज्या काही गोष्टी आपल्याला मिळतात त्या आपल्याला स्वप्नात पण वाटत नाही असं विचार आपण मोदी करतात, कारण त्यांनी ते प्रत्यक्ष जगलेले आहेत, ते अनुभव जगलेले आहेत. आणि असं म्हणतात की आमच्या भागात सुद्धा मोदी एक महिना येऊन राहिलेले होते त्या काळामध्ये, मला माहित नाही, परंतु आर एस एसचे प्रचारक असताना पूर्ण भारतभर त्यांनी हिंडलेले, पदभ्रमण केलेले आणि शेवटच्या लोकांच्या काय समस्या आहेत ते ते जाणलेले. म्हणून आज आपण जी लोकप्रियता बघतो ना मोदी साहेबांची, त्याला कारण ते आहे मित्रांनो. आणि जे विरोधी पक्षाचे आज जे मोदींवर टीका करतात ते आपल्या घरातूनच बाहेर पडायला तयार नाही. त्यांनी म्हणजे जन्मजात त्यांच्याकडे सत्ता आलेली, त्यामुळे सामान्य जनतेचं दुःख काय हे त्यांना कळणार नाहीये. म्हणून आज मोदी साहेबांची इतकी लोकप्रियता प्रचंड आहे की दहा वर्ष सत्तेत राहून सुद्धा एवढी प्रचंड लोकप्रियता त्यांची आहे, त्याला कारण ते आहे मित्रांनो. आणि अशा लोकप्रिय नेत्या ज्यांची आपण काय म्हणतो भाषणशैली किंवा वक्तृत्व किंवा एखादा मुद्दा कॅप्चर करणं, लोकांना पटवून देणं, ही जी हातोटी त्यांना आहे, त्या अशा प्रखर व्यक्तिमत्वावर टीका करताना, वैयक्तिक टीका करताना तुम्ही सांभाळून बोललं पाहिजे, नाही तर तुम्ही बाळाच्या भावात जाणार हे निश्चित. आणि मित्रांनो, <clears throat> कालची घटना फक्त लालू प्रसादच्या पक्षालाच भावणार नाही, ते इंडियातल्या सगळ्या पक्षांना, विरोधी पक्षांना भावणार आहे. एवन आपल्याकडे शिवसेने किंवा उद्धव ठाकरे साहेब, शरद पवार साहेब यांना सुद्धा ती भावणार आहे. त्याला कारण आहे मित्रांनो, म्हणजे मोदींची जी काही <clears throat> vision आहे हे ह्या विरोधी पक्षांच्या लोकांना नाही. ते फक्त आपला आपली मुलगी, आपला पंतू, आपला नातू हे सत्तेवर कसा बसेल, किंवा आज आज आपण बघतो जाणत्या नेत्यांना त्यांच्या मुलीला एस्टॅब्लिश करायचंय, त्यांना मुख्यमंत्री करायचंय, त्यांना मोठं पद मिळवून द्यायचंय, त्यासाठी ते आटोपिटा आटापिटा करतात. उद्धव ठाकरे साहेबांना त्यांच्या मुलाला मुख्यमंत्री बनवायचं, असं अनेक गोष्टी आहे. परंतु भाजपमध्ये ती गोष्ट नाही मित्रांनो. याचे अनेक उदाहरणं आहे आपण सांगू शकतो की साधा म्हणजे साधा सतरंजी उचलणारा मुलगा, साधा आज आपण बघितलं ज्या एकशे पंच्याण्णवची सीट घोषित केल्या, त्यातले तीन लोक असे मित्रांनो कधी सरपंच पद सरपंच होते, गावातले सरपंच, ते आज खासदारकीला उभे. असं कोणत्या पक्षात होणार नाही, काँग्रेसमध्ये तर होणारच नाही, इतर पक्षांचं सोडून द्या. खासदार, सरपंच किंवा ग्रामसेवक, ग्रामपंचायत सदस्य किंवा नगरपालिका सदस्य यांना खासदारकीचं आमदारकीचं तिकीट इतर लोकांना मिळणं मुश्किल आहे मित्रांनो. आज आपण जे पक्षाची किंवा सत्तेची साठमारी पाहतो त्याच्यामधून फक्त भाजपमध्येच असं होऊ शकतं, कारण आजची जी भाजप आहे ते मोदी म्हणा, शहा म्हणा, नड्डा म्हणा, हे तळागाळातून आलेले लोक आहे. म्हणजे <clears throat> सतरंजी उचलण्यापासून, झाडू मारण्यापासून यांनी काम केलेले आणि ते उच्च लेवल उच्च पदावर पोहोचलेले मित्रांनो. म्हणून ते आपली भूमिका विसरलेली नाही. म्हणून आजच्या स्थानिक जी खालच्या लेवलवर सुद्धा काम करणाऱ्या लोकांना योग्य वेळी योग्य संधी ते देत असतात मित्रांनो. अनेक उदाहरणं पाहिलं आपण, मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री म्हणा, राजस्थानचे मुख्यमंत्री म्हणा, झारखंडचे मुख्यमंत्री म्हणा, सर्वसामान्य कार्यकर्ते होते. त्यांच्या स्वप्नात सुद्धा वाटलं नव्हतं आपण मुख्यमंत्री होऊ. असं असा भाजप आहे. आणि ह्या पक्षावर टीका करताना तुम्ही त्यांच्या धोरणावर किंवा जी बेरोजगारी आहे, जी महागाई वाढलेली आहे, जे काही <clears throat> वेगवेगळ्या गोष्टी घडतायत त्याच्यावर टीका करणं साहजिक आहे मित्रांनो. म्हणजे एक टीका महत्वाची. तुम्ही जर म्हणता की तीन नंबरची अर्थव्यवस्था होणार आहे तर तुम्हाला ऐंशी लाख लोकांना धान्य का वाटावं लागतं, हा जो प्रश्न आहे मित्रांनो एकदम महत्वाचा आहे. परंतु याच्यावर कोणी बोलायलाच तयार नाही विरोधी पक्ष. फक्त ते टीका करतात मोदींवर, मोदींच्या वैयक्तिक टीका करतात. आता आपण बघितलं असेल काँग्रेसच्या मणिशंकर अय्यरनी दोन हजार चौदा सालच्या निवडणुकीत काय हो चायवाला कभी पंतप्रधान नहीं बन सकता, नहीं बन सकता, नहीं बन सकता. आणि आज आपण बघलो बघितलं असेल मोदी साहेब पुढे गेले आणि काँग्रेसचे ते मणिशंकर कुठे, काँग्रेसचे नेते कुठे बघतो मित्रांनो आपण. म्हणून लोकांच्या भावनेला हात घालणं फार कठीण आहे. आणि लालू प्रसाद सारख्या व्यक्तीने टीका करणं म्हणजे अवघडच आहे, कारण स्वतःच ते भ्रष्टाचारामध्ये अखंड बुडालेले, त्यांना सजा झालेली आणि आजारपणाच्या जामिनावर बाहेर येऊन ते मोदी साहेबांसारख्या प्रखर हिंदुत्ववादी, प्रखर देशभक्त व्यक्तीवर टीका करतात. त्याचा बुमरांग निश्चितच होणार आहे, निश्चितच त्याचा परिणाम होणार आहे. आज आपण बघतो जी टॅगलाईन वेगवेगळ्या केल्या तर मोदी की गॅरंटी, रामलल्लाचं राम मंदिर प्रतिष्ठापना, तीनशे सत्तर कलम, जे वेगवेगळ्या गोष्टी त्यांनी आपल्या कार्यकाळ कार्य याच्यामध्ये केलेल्या आहे कार्यकाळामध्ये, त्याला विरोध करणं विरोधी पक्षांना शक्यच नाही. म्हणून ते असे वैयक्तिक हल्ले करतात मित्रांनो. आणि याचे बुमरांग ह्या लोकांवरच उलटतं. आता त्या रॅलीमध्ये राहुल गांधी होते, अनेक मोठमोठे लोक होते इंडिया पक्षाचे, विरोधी पक्षांचे, परंतु ती अफाट गर्दी पाहून लालू प्रसादना थांबवायची त्यांना हे झाली नाही. आणि असं म्हणतात मित्रांनो की लालू प्रसादचा जो चिरंजीव आहे तेजस्वी यादव, तो आपल्या <clears throat> वडिलांचा जो कार्यकाल आहे त्याचं कधी गुणगान करताना दिसला नाही त्यांच्या रॅलीमध्ये. आणि आपले वडील कमीत कमी रॅलीमध्ये यावे असं ते बघतात आणि इंडिया आघाडीचे लालू प्रसादांना पुढे करतात. अहो ते त्यांच्यावर सगळं झालेले भ्रष्टाचाराची केस शाबूत हे झालेले, असे लोक मोदी सारख्या एका प्रखर व्यक्तीला विरोध करतात, त्याचा बुमरांग निश्चितच आहे मित्रांनो. आणि त्याचे परिणाम म्हणजे विरोधी पक्षांना कळणारच आहे. जे काही आपण जे म्हणतो ना भाजपने तीनशे सत्तर जागांचं टार्गेट ठेवलेलं आहे किंवा चारशे प्लस जागांचं टार्गेट ठेवलेलं आहे इंडियाने, ते पूर्ण करण्याचं काम हे विरोधी पक्षच करणार आहे. ही इंडियासारखी लालू प्रसाद सारखे लालूप्रसादयादव सारखे लोक करणार आहे, त्यांना विरोध वैयक्तिक टीका करणारे करणारे किंवा खरगेंचा मुलगा हिंदू हिंदूंच्या याला टीका करतोय, करुणानिधीचा मुलगा टीका करतोय हिंदुत्व हिंदू प्रणालीवर. जे काही हे लोक आहे ना मित्रांनो, आपण <clears throat> कशावर निवडणूक लढवली पाहिजे? विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढवा. लोकांच्या ज्या हलापेष्टा आहे, सरकारी योजना आहे किंवा सर्वसामान्य लोकांना सरकारी कागदपत्र काढताना किंवा काय जे छोट्या छोट्या गोष्टी ना, त्यासाठी किती तोंड द्यावं लागतं, किती लोकांचा हात ओले करावं लागतं, याच्यावर तुम्ही टीका करा. यावर तुमचे सर्वसामान्य जनता तुम्हाला रिस्पॉन्स देईल, परंतु मोदी साहेबांवर टीका केली तर तुम्हाला रिस्पॉन्स मिळणार नाही. आणि आजच तीनशे सत्तरच्या पुढे भाजपची जागा झालेल्या, आता ते तो कॅम्पेन इतका त्यांनी लावून धरला मोदींनी केरळ ते काय तामिळनाडू तेलंगणामध्ये प्रचार करताना तो मुद्दा उचलून धरता, मैं मैं कुटुंब का मैं हूँ मोदी का परिवार म्हणून घोषणाच दिली आणि पूर्ण भारतभर ते सध्या सोशल मीडियावर ते व्हायरल होते. तर अशा प्रकारे जर तुम्ही हे केलं तर तुमचं तुम्ही कशा प्रकारे निवडणूक लढवणार आहे मित्रांनो? म्हणून मुद्द्यावर निवडणूक मोदी सर मोदी साहेबांना विरोध करा, त्यांच्या धोरणावर विरोध करा, तुमच्या ज्या समस्या आहे ग्रामीण सडकावरच्या रोडवरच्या समस्या आहेत, बेरोजगारी आहे, इव्हन अनेक लोकसंख्या इतकी प्रचंड वाढलेली आहे, सगळ्यांच्या हाताला काम नाही, ह्या गोष्टीवर तुम्ही हे करू शकतात. <clears throat> पण भ्रष्टाचारावर आणि मोदी साहेबांवर टीका जर केली, कारण मोदी साहेबांच्या जे काय म्हणू आपण भ्रष्टाचारावर एक सुद्धा आरोप तुम्ही करू शकत नाही मोदी साहेबांवर. आणि आपण पाहिलं असेल चौकीदार चोरचं काय झालं, राहुल गांधी पुढे पुढच्या पुढे फेकून दिले एकोणीस साली, आपण बघितलं स्वतः त्यांचा अमेठीमधून पराभव झाला. म्हणून बोलताना जर तुम्ही तारतम्य ठेवलं नाही, आणि आपल्याला आठवत असेल मोदी साहेबांनी आपल्या सगळ्या मंत्र्यांना खासदारांना सक्त ताकीद दिली की एक सुद्धा चुकीचा शब्द बोलू नका. जे एक नेता काय करतो निवडणूक लढवण्यासाठी, आपण काय करतो याचं जर तारतम्य या लोकांमध्ये नसेल तर कसे देशाचं नेतृत्व करणार हे लोक? म्हणून आजच त्यांचा पराभव डिक्लेअर आहे मित्रांनो, ध्यानात घ्या. म्हणून मैं हूँ मोदी का परिवार ही जी टॅगलाईन आहे ती इथून पुढे गाजणार आहे. इथून दोन हजार चोवीसची जी काही निवडणूक आहे मैं हूँ मोदी का परिवार ह्या टॅगलाईनवर लढवली जाणार, एवढं बाकी निश्चित मित्रांनो. विषय जर आवडला तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.